नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नैसर्गिक आपत्तीमुळे 2024 मध्ये ज्या काही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, तर असे सर्व शेतकरी बांधव सध्या प्रतीक्षेत आहे ते म्हणजे पीक विम्यासंदर्भात. तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की रब्बी पीक विमा जो आहे तर तो शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे. आणि मग आता तो जो रब्बी पीक विमा मंजूर झालेला आहे तर मग तो कोणकोणत्या पिकांसाठी मंजूर झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडतो की आम्ही पीक विम्यासाठी पात्र आहोत का, किंवा आमचा पीक विमा आमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे का, हे समजून घेणं हे शेतकरी बांधवांना अशक्य असतं. म्हणजे शेतकरी बांधवांना माहीत नसतं की आम्ही पीक विम्यासाठी पात्र आहोत का, आमचा पीक विमा मंजूर झालेला आहे का. तर हे कसं पाहायचं, म्हणजे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती सुद्धा तुमचा पीक विमा मंजूर झालेला आहे की नाही, म्हणजेच तुम्हाला पीक विमा मिळणार आहे की नाही हे तपासू शकता. तर ही जी काही प्रोसेस आहे तर ती कशा पद्धतीने आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पीक विमा मंजूर झालेला आहे की नाही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरती समजणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या हे समजू शकेल की तुम्ही पीक विम्यासाठी पात्र आहात की नाही. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रब्बी पीक विम्याचं जे वाटप आहे तर ते सुरू झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हरभरा असेल, कांदा असेल यांसारखं रब्बी पीक, म्हणजे रब्बी पिकामध्ये हरभरा, कांदा, त्यानंतर गहू या सर्व शेतकरी बांधवांच्या रब्बी पिकांचं नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि मग ज्या शेतकरी बांधवांनी रीतसर नुकसानीची तक्रार ही विमा कंपन्यांना केली होती, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या मंजूर दाव्यांची रक्कम आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये थेट वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हा जो पीक विमा आहे तर तो शेतकरी बांधवांच्या आधार म्हणजे तुमचं बँक खातं ज्या आधारला लिंक, म्हणजे जे तुमचा आधार जे ज्या बँकेला लिंक असेल तर त्या बँकेमध्ये तुम्हाला हे रब्बी पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहिलंच असेल की नैसर्गिक आपत्तींमुळे बऱ्याच शेतकरी बांधवांचं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि यापूर्वी शेतकरी बांधवांना त्यांच्या खात्यामध्ये हा रब्बी पीक विमा जमा व्हायला हवा होता, कारण शेतकरी बांधवांचं नुकसान मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. एकीकडे शेतकरी बांधवांच्या पिकाला योग्य भाव भेटत नाही, दुसरीकडे नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान होतं आणि अशा त्याला पीक विम्याची गरज असते. परंतु हा जो पीक विमा आहे तर तो खूप उशिरा शेतकरी बांधवांना मिळत आहे. परंतु जरी उशिरा मिळत असला तरी तो त्यांना आता मिळणार आहे. ही बातमी ऐकून तरी शेतकरी बांधवांच्या मनामध्ये थोडासा दिलासा निर्माण झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा तुम्हाला मंजूर आहे की नाही तर हे ऑनलाईन कसं तपासायचे ही माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाल्यानंतर अनेक शेतकरी बांधवांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की माझा पीक विमा मंजूर झाला की नाही, तर माझ्या खात्यामध्ये रक्कम आली की नाही, असाही प्रश्न शेतकरी बांधवांना पडतो. तर मग आता तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पीक विमा येणार आहे की नाही हे कसं चेक करायचं आहे तेही आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला PMFBY म्हणजेच प्रधानमंत्री फसल विमा योजना या पोर्टलवरती म्हणजे या पोर्टलला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतरच तुम्हाला तुमचा पीक विमा मंजूर झालेला आहे की नाही हे समजणार आहे. तर मग आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की तुम्हाला पीक विमा नक्की मिळणार आहे की नाही, जर मिळणार आहे तर तो तुमच्या बँक खात्यामध्ये आला का नाही हे सुद्धा तुम्हाला घर बसल्या मोबाईलमध्ये चेक करता येणार आहे. तर मित्रांनो, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया की ही प्रोसेस कशा प्रकारची आहे. तर शेतकरी मित्रांनो, PMFBY म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजना पोर्टलवर लॉग इन करून तुम्हाला स्थिती तपासण्याची सोपी पद्धत आहे. तर ती कशा पद्धतीने आहे, तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पीक विमा पॉलिसीची सद्यस्थिती तपासण्यासाठी प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत पोर्टलला अगोदर भेट द्यावी लागेल. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरवर pmfby.government.in हे संकेतस्थळ उघडावं लागेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, वेबसाईटच्या होम पेजवर तुम्हाला फार्मर कॉर्नर नावाचा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर तिसरी स्टेप आहे, येथे तुम्हाला दोन पर्याय दिसतील, त्यामध्ये लॉग इन फॉर फार्मर आणि गेस्ट फार्मर. जर तुम्ही यापूर्वी पोर्टलवरती नोंदणी केली असेल तर लॉग इन फॉर फार्मरवरती क्लिक करून तुमचा नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आणि OTP टाकून तेथे तुम्हाला लॉग इन करायचं असेल. जर तुम्ही नवीन असाल तर गेस्ट फार्मर या पर्यायाचा वापर करून तुमची नोंदणी तुम्ही पूर्ण करू शकता आणि त्यानंतर लॉग इनही करू शकता. त्यानंतर मित्रांनो, चौथी आणि महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे यशस्वीरित्या लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर एक डॅशबोर्ड उघडेल. येथे तुम्हाला इयर आणि सीझन म्हणजे वर्ष आणि हंगाम निवडण्याचा पर्याय दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, आता खरीपाचा आणि रब्बीचा जुना नवीन सर्व विमा एकाच ठिकाणी तपासता येतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात शेवटी क्लेम डिटेल्स असा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करताच तुम्हाला तुमच्या क्लेमची सविस्तर माहिती मिळेल. जर तुमचा क्लेम मंजूर झाला असेल तर तुम्हाला क्लेम अमाऊंट आणि क्लेम स्टेटस अशी माहिती दिसेल. याच पद्धतीने तुम्ही खरीप हंगामाची माहितीसुद्धा तपासू शकता. जर तुमचा क्लेम मंजूर नसेल किंवा कोणताही दावा दाखल नसेल तर क्लेमची रक्कम ही शून्य शून्य दिसेल किंवा तपशील रिकामा दिसेल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या कोणत्याही हंगामातील पीक विम्याची सद्यस्थिती अगदी सहजपणे तपासू शकता. ही माहिती अगदी सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत उपयुक्त असून या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या यावरती ॲपवरती जाऊन सर्व काही माहिती मिळवू शकता. मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांना खरीप पीक विमा असेल किंवा रब्बी पीक विमा असेल हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार का, त्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे का हे समजण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना मदत होईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.